नमस्कार, मी कोमल शेती आणि हवामानमध्ये स्वागत आहे. उद्या 9 जुलै पावसाचा खंड पडणार असून काही जिल्ह्यात पाऊस सुरू असून हवामान विभागाने अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. राज्यात कोकणासह घाटमाथ्यावरील भागांसह आता विदर्भात सुद्धा पावसाचा जोर वाढला आहे. Maharashtra त रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे, सातारा, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे नद्यांना महापुराचा धोका असून मान्सूनचा जोर पाहायला मिळणार आहे. राज्यात पुढेचे काही तास पावसाचा थैमान बघायला मिळणार असून त्यानंतर हळूहळू पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. कोकणात प्रामुख्याने रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड येथे पावसाचा जोर वाढेल, तर पश्चिम Maharashtra त पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा तसेच मुंबई शहर उपनगरांमध्येही पावसाच्या जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दरम्यान सोसाट्याचा वाराही सुटणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आठवड्याची सुरुवात पालघरमध्ये मुसळधार पावसाने झाली आणि रेड अलर्ट जारी करण्यात आला. आज जिल्ह्यातील डहाणू, वसई, तलासरी आणि जव्हार भागात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला. काही भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची.